जळगाव शहरातील प्रभाग नंबर आठ मध्ये हा जो भाग आहे, भिकमचंद जैन नगर आणि मोती चौक, या चौकामध्ये हे स्थानिक नागरिक सांगतात इथं लाईटची व्यवस्था नाही आहे. हे बघा, अंधकार आहे. आता मी जे तुम्हाला दिसतोय ना, त्या मोटरसायकलच्या आणि या बॅ- माझ्या मोबाईलच्या उजेडात दिसतोय. आणि बघा, हा रस्ता पहा.
एरियाचं नाव सांगा, एरिया.
भिकमचंद जैन नगर. हा रस्ता म्हणजे काय? या गिरीश महाजनच्या भाषेमध्ये आ- शांघाय आणि हाँगकाँग. अरे, हाँगकाँग एका आघाडी गिरीश महाजन आणि नरेंद्र मोदी म्हणे, हम विकास की ओर जा रहे. ओ मोदी साहेब, इसको विकास बोलते का बापू? ये तो हमारा बकास कर दिया तुमने. आणि आमचे आमदार सुरेश भोळे, ओ मामा, तुम्हाला दहा वर्ष झाले. आता दहा वर्षामध्ये तुम्ही अमृत योजना, धमुक धमुक काही बी बहाणे सांगता. आता सगळं बहाणे संपले. मग हा रस्ता कधी बनेल? आणि आता तुम्ही आता ते रिटायर पी एस आय आहेत खंबाय साहेबांना सांगितलं की तुमचा रस्ता आता आहे म्हणे, ठेका दिलाय म्हणे. ओ मामा साहेब, ठेका जर दिला तर वर्क ऑर्डरची नोटीस लावा ना तुम्ही. तर काय नाटक आहे असं? अरे मामा, लोकांना मूर्ख बनवलं हे काय आमदाराचं काम आहे का? मूर्ख बनवणं आमदाराचं काम आहे का? आता तुम्हाला आम्ही फोन लावला, दोन लोकांनी तुम्हाला रिंग केली की मामा तुम्ही इथे या, सांगायचं होतं आम्हाला, पण तुम्ही फोन उचलला नाही. मामा, तुम्ही जरी दारू विकत असले पण दारू तर पित नाही ना. मग कोणत्याही वेळेला तुम्ही फोन अटेंड केला पाहिजे. गणपतीच्या आरतीला बोलवलं होतं या लोकांनी, तुम्हाला रस्ता दाखवणार होते. पण आता तुम्ही या लोकांना खोटं बोललेलं आहे. आमदार सुरेश भोळे, तुम्ही खोटं बोललेले आहेत. रिटायर पी एस आय Khambayat, जे इथले स्थानिक नागरिक आहेत त्यांना, आणि तुम्ही लोकांना वर्क ऑर्डर दाखवत नाही आणि तुम्ही आणि तुम्ही तुमच्या नावाचे बोर्ड लावतात आणि त्याच्यामध्ये गिरीश महाजन, तो गुलाबराव, तो एकनाथ शिंदे, तो फडणवीस. अरे, यांचं काही काम आहे का? बाबाची जमीन विकून आणलाय का? आणि तुम्ही कोणते तुमची जमीन आणि घर विकून रस्ते बनवता? अरे, रस्ते आमच्या घरातूनच बनवता. मामा, मामा, तुम्ही खोटं बोलत आहेत. या वेळेला मोदींची आवाज संपली आहे. तुम्ही किती पैसे वाटले, इथला नागरिक तुम्हाला मतदान करणार नाही. जर दोन महिन्याच्या आत सुरेश भोळे रस्ता जर बनवला नाही तुम्ही या गल्लीमध्ये, मजा आली, एक मत तुम्हाला भेटून जाईल, एक मत भेटून जाईल. जर याचा ठेका दिला नसेल, मामा, तुम्ही तुमच्या गल्ल्यातून पैसे काढा आणि रस्ता बनवा. गल्ल्यातून पैसे काढा आणि रस्ता बनवा. मी तुमचा या ठिकाणी पुतळा बनवतो की मामांच्या सौजन्याने रस्ता बनला असं. पण लोकांना खोटं बोलायचं नाही. शहरामध्ये अनेक रस्त्यांचे वर्क ऑर्डर काढल्यात, रस्ते बनवले नाही, परस्पर निधी हजम केलेला आहे. या निधीतून तुम्ही लोक आमदारच्या इलेक्शन लढतायत आणि मतदारांना पैसे वाटतायत आणि म्हणून तुम्ही लोकशाहीचा सत्यानाश करतात आणि जळगावचा बी सत्यानाश करीत आहेत.